मला एक बारा वर्षाचा मुलगा आहे. आत्ता तो सोशल मीडियाचा वापर करत नाही, पण मोठा झाल्यावर तो सोशल मीडियाचा वापर करेल. आणि हे जे मॉर्फ केलेले फोटोज असतात ना, हे आज उद्या आपल्याला दिसतील, पण ते इंटरनेटवर सदैव राहतील. उद्या जर तो मोठा झाला, म्हणजे मोठा तो होईलच, मोठा झाल्यावर त्यांनी जर माझा असा एक फोटो पाहिला तर त्याला काय वाटेल, ह्याचा विचार करून मला मला छान नाही वाटत. त्यालाही माहीत असेल की हा फोटो खरा नाही आहे आणि हा ए आय वापरून बनवलेला फोटो आहे. जसं आत्ता हा फोटो बघणाऱ्यांना पण हे माहिती आहे की हा फोटो खरा नाही आहे, एडिटेड आहे, पण तरीही तो फोटो बघताना कुठेतरी एक चीप प्रकारची मजा येते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला हे सांगावंसं वाटलं. मला माहिती मी ह्याबद्दल फारसं काही करू शकणार नाही आहे, पण काहीच न करणं पण मला उचित वाटत नव्हतं. म्हणून मी ही विनंती करते की तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही त्या लोकांपैकी असाल जे अशा प्रकारचे व्हिडिओज एडिट करतात, फोटोज एडिट करतात आणि पोस्ट करतात, तर एकदा तुम्ही ह्याचा विचार करून बघा. जर तुम्ही पोस्ट करणाऱ्यांपैकी, एडिट करणाऱ्यांपैकी नसाल, पण तुम्ही हे फोटोज बघत असाल आणि त्यांना लाईक करत असाल, तर हे थोडंसं तुमच्यामुळे सुद्धा होत आहे याची जाणीव तुम्हाला आहे का? हे पडताळून बघा, अशी माझी विनंती आहे.